एक एक गुन्हा काढायला आयुष्य जाते, मरते लोक. जी जर खरे असले तर करणार, कोणी वापस घेत नाही. म्हणजे माझी विनंती आहे, कोणत्या स्टेपमध्ये सब कागद झूठ है ना तो.
मस्साजोग येथील सरपंचांच्या हत्येनंतर संपूर्ण बीड जिल्हा आज कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वीच खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील IPS अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. बाप्पा, पोलीस अधिकाऱ्यांसोबत नेमकं तुमचं काय बोलणं झालेलं आहे आणि केस संदर्भातली काय अपडेट आहे?
ही जी घटना घडली या घटनेचा निषेध केलेला आहे आणि खरी माहिती पब्लिक समोर द्या असं मी पोलीस यंत्रणेला सांगितलं, ती देणार आहे.
बरं, यामध्ये दोन अधिकारी निलंबित केले जातील, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं सांगितलं होतं, त्याच बाबतीत काय?
एकाचं निलंबन झालेलं आहे, दुसऱ्यांचा प्रस्ताव पाठवलेला असं सांगितलं जात आहे, ते पण आज संध्याकाळपर्यंत होईल.
आज जिल्हा कडकडीत बंद आहे सर्वत्र. या संपूर्ण
जिल्हावासियांचे मी कौतुक करतो की या एवढ्या घटनेचा निषेध म्हणून जिल्ह्याने सर्व उत्स्फूर्त असा बंद पाळला आहे. शांततेत बंद पाळावा असं आवाहन केलं तर शांततेत बंद होतोय.
काही वेळापूर्वी तुम्ही मस्साजोग या ठिकाणी बोलताना असं म्हणालात की मला सुद्धा काही प्रकरणामध्ये धमक्या दिल्या जातात, नेमकं काय प्रकार?
मला काही धमकी दिल्या जात असं नाही म्हणत.
सोनवणे त्यांनी काही वेळापूर्वीच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्यासोबत चर्चा देखील केलेली आहे आणि मस्साजोग या ठिकाणच्या सरपंचाच्या हत्ये प्रकरणामध्ये कडक कारवाई करण्यात यावी आणि आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी प्रकारची मागणी सर्वच स्तरातून होते. काही वेळापूर्वीच केज पोलीस ठाण्याच्या समोर काही लोकांनी ठिय्या देखील मांडला, तर केज पोलीस मुर्दाबाद अशा प्रकारच्या घोषणा देखील दिलेल्या आहेत.